एका रात्री डेडलाईनच्या तणावात क्रिएटिव्ह हेड जान्हवीने एक कठोर निर्णय घेतला. तिच्या दुसऱ्या नव्याच्या, अभिषेकच्या घरी तिने त्याच्या चुलत भावाच्या, श्रेयसच्या निःस्वार्थ स्पर्शात आश्रय घेतला. कारण अभिषेक देत असलेली सुरक्षितता नव्हे, तर श्रेयससोबतचा जिवंत भावनिक आधार तिला हवा होता. जेव्हा जान्हवीने श्रेयसला सांगितलं, मला तुझ्यापासून या घरात आपलं एक बाळ हवंय, तेव्हा केवळ प्रेमाच नाही, तर तिच्या पहिल्या लग्नात हिरावलेल्या आत्मविश्वासाच्या हक्काचं प्रतीक जन्माला येणार होतं. नऊ महिन्यांनंतर अविरल जन्माला आला. मी जान्हवी, वय एकतीस, एका मोठ्या जाहिरात एजन्सीमध्ये क्रिएटिव्ह हेड म्हणून काम करायची. तिच्या आयुष्यातील पहिली मोठी आणि कठोर निवड तिने दोन वर्षांपूर्वी केली, जेव्हा तिने तिच्या पहिल्या पतीपासून घटस्फोट घेतला. तो तिच्या करिअरमध्ये अडथळा आणायचा. तिची सात वर्षांची मुलगी रिया तिच्यासोबत होती. घटस्फोटानंतर जान्हवीने एक मोठा निर्णय घेतला. ती रियाला घेऊन तिच्या पहिल्या सासूसासऱ्यांच्या, अभिषेकच्या आईवडिलांच्या, म्हणजे अभिषेकच्या वडिलोपार्जित घरात राहायला आली. हे घर पारंपरिक मूल्यांचे प्रतीक होतं आणि रियासाठी ते अधिक सुरक्षित वाटलं. या घरात तिला भेटला श्रेयस, वय पंचवीस. श्रेयस हा जान्हवीचा मेहुणा, चुलत दीर होता आणि तो त्याच क्षेत्रात फ्रीलान्स व्हिडिओग्राफर म्हणून काम करत होता. वडिलोपार्जित घरातलं गूढ आणि आकर्षण. जान्हवी आणि श्रेयस यांच्यात कामामुळे एक प्रोफेशनल कम इमोशनल नातं तयार झालं. जान्हवीला श्रेयसची कामातील नवनवीन दृष्टी आणि रियासाठीचा त्याचा निरागस स्नेह खूप आवडायचा. श्रेयसच्या शांत स्वभावात एक निःस्वार्थ त्याग दडलेला आहे, असं तिला वाटायचं. दीड वर्षांपूर्वी जान्हवीचं लग्न अभिषेक सोबत झालं. अभिषेक हा श्रेयसचा सख्खा चुलत भाऊ होता. अभिषेक सभ्य, नियमबद्ध आणि सुरक्षित आयुष्य देणारा होता, पण त्यांच्या नात्यात जिवंतपणाची कमी होती, जी जान्हवीला हवी होती. लग्नाच्या सहा महिन्यांनंतर अभिषेक एका महत्त्वाच्या प्रोजेक्टसाठी पंधरा दिवसांसाठी दूरच्या ठिकाणी गेला. त्याने जाताना श्रेयसला खास सांगितलं, श्रेयस, तू रात्री जानूच्या स्टडी रूममध्ये राहत जा, ती सध्या एका मोठ्या डेडलाईनमुळे तणावात आहे. तिला भावनिक आधार लागतो.
रात्री श्रेयस जान्हवीच्या स्टडी रूममध्ये तिच्यासोबत त्याच बेडवर झोपायला लागला. एका रात्री डेडलाईनच्या तणावामुळे जान्हवीला झोप लागत नव्हती. तिच्या मनात माझं पहिलं लग्न का मोडलं या विचारांचा गोंधळ चालू होता. श्रेयसने तिला आधार देण्यासाठी तिच्या डोक्यावरून हळूवार हात फिरवला. त्या शांत स्पर्शाने जान्हवीच्या मनात आकर्षण आणि सुरक्षिततेची वेगळी भावना निर्माण झाली. माझं मन सांगतंय की मी चूक करते, पण माझं शरीर आणि रियाची गरज सांगते की हाच आधार खरा आहे, असा आंतरिक संघर्ष तिच्या मनात सुरू झाला. दुसऱ्या दिवशी रात्री श्रेयसच्या मनातही तीच ओढ होती. मी माझ्याच भावाचा विश्वासघात करत आहे, पण या क्षणाशिवाय मी जगू शकणार नाही, असा विचार तो करत होता. त्याने जान्हवीला भावनिक आधार देण्याचा प्रयत्न केला, पण जान्हवी जागी झाली आणि तिने डोळ्यात पाणी आणून फक्त कामाबद्दल बोलू असं सांगून त्याला टाळलं. काही दिवसांनी रिया तिच्या आजी-आजोबांसोबत दुसऱ्या गावी गेली होती. घरात फक्त जान्हवी आणि श्रेयस होते. रात्री जान्हवीला अभिषेकची आठवण येत होती, पण त्याचवेळी तिला श्रेयसच्या निःस्वार्थ आधाराची गरज वाटली. तिने स्वतः निनादला संकेत दिला. तिने त्याला सांगितलं की, मला आज माझ्या कामात तुझी भावनिक मदत हवी आहे. त्या रात्री श्रेयस माझ्या व्यक्तिमत्वावर तुटून पडला. मी खूप झाले. त्यानंतर त्याने माझ्या जीवनात रंग भरले. मी जणू वेगळ्या विश्वास गेलेले. श्रेयस, अभिषेकसोबत माझं नातं सामाजिक आणि सुरक्षित आहे, पण तुझ्यासोबतचं नातं आत्मिक पूर्तीचं आहे. दुसऱ्या दिवशी जान्हवीने श्रेयसला एक धक्कादायक निर्णय सांगितला. श्रेयस, मला तुझ्यापासून या घरात आपलं एक बाळ होईल. हे बाळ केवळ प्रेम नाही, तर माझ्या पहिल्या लग्नात हिरावलेल्या मातृत्वाच्या हक्काचा आणि आत्मविश्वासाचा प्रतीक आहे. मी कुठलीच गोळी घेतली नाही. श्रेयसला भीती वाटली, पण त्याने जान्हवीच्या निर्णयाला विरोध केला नाही, कारण त्यालाही हे नातं कायम हवं होतं. अभिषेक परत येण्याच्या आदल्या रात्री त्यांनी पुन्हा एकदा भावनिक आधार दिला. एका दिवसानंतर जान्हवीने आनंदाने श्रेयसला सांगितलं की, तू माझ्या बाळाचा खरा पिता होणार आहेस. अभिषेक घरी परतला आणि तो खूप आनंदी झाला. काही दिवसांनी त्याला प्रमोशन मिळाले आणि तो दुसऱ्या शहरात गेला. त्याने श्रेयसला जान्हवी आणि रियाची काळजी घेण्यासाठी घरातच राहण्याची विनंती केली. या काळात जान्हवी आणि श्रेयस यांनी त्यांचे गोड रहस्य जपले. नऊ महिन्यांनंतर जान्हवीने एका गोंडस मुलाला जन्म दिला.
त्याचं नाव ठेवलं अविरल. अभिषेकला वाटले की तो त्याचा मुलगा आहे. अविरल आता पाच वर्षांचा झाला होता. तो श्रेयसला नेहमी माझा बिंदास मामा म्हणायचा. त्याच घरात सासू सासरे, अभिषेकचे आईवडील सभ्य आणि प्रेमळ असले तरी त्यांची तीव्र निरीक्षणशक्ती सुरू झाली होती. त्यांना काहीतरी वेगळे घडत आहे याची अंधुक कल्पना होती, पण त्यांनी कुटुंबात फूट पडू नये म्हणून मौन बाळगले. एका कौटुंबिक फॅमिली फंक्शनमध्ये मोठी गडबड झाली. अभिषेकच्या एका आत्याने हळूच अभिषेकला सांगितलं, अभिषेक, अविरालाची सृजनशीलता आणि चेहऱ्यावरील तेज अगदी श्रेयससारखं आहे. तो तुमच्यावर तर अजिबात गेलेला नाही. अभिषेकच्या मनात शंका घर करून लागली. सत्याचा स्वीकार आणि न्यायालयातील लढा. जान्हवीने श्रेयसला सांगितलं की ती आता अभिषेकला सगळं सत्य सांगणार आहे. अभिषेकला प्रचंड वेदना आणि राग झाला. त्याने काही दिवस घरात बोलणे बंद केले. काही दिवसांनी त्याने संयमाने निर्णय घेतला. तो म्हणाला, जान्हवी, घरातल्या नात्यांमध्ये झालेल्या या गोष्टीचा मी आदर करतो. अविरालाचं भविष्य श्रेयससोबत अधिक सुरक्षित असेल तर मी अडथळा आणणार नाही. जान्हवी, श्रेयस, रिया आणि अविराल यांनी मुंबईच्या उपनगरात एकत्र नवीन आयुष्य सुरू केलं. अविराल सात वर्षांचा झाल्यावर त्याने आईला विचारलं, आई, माझा बिंदास मामाच माझा खरा बाबा आहे का? जान्हवी आणि श्रेयसने त्याला सत्य सांगितलं. अविरालने ते स्वीकारलं आणि श्रेयसला मिठी मारली. काही काळानंतर कुटुंबात मोठी फूट पडली. अभिषेकने भावनिक आणि कौटुंबिक आधारावर कोर्टात अविरालच्या कस्टडीसाठी केस दाखल केली. कोर्टाच्या लढाईत जान्हवीने एकाच घरातील भावनिक गुंतागुंत आणि अविरलसाठी श्रेयसचा आवश्यक भावनिक आधार स्पष्ट केला. कोर्टाच्या आदेशानुसार अविरालला त्याची बाजू मांडण्याची संधी मिळाली. त्याने श्रेयस मामासोबत मिळणारी मोकळीक आणि अभिषेक बाबाचा नियमबद्धपणा यातला फरक सांगितला. न्यायाधीशांनी जान्हवीचं सत्य बोलण्याचं धाडस आणि अविरालचं नातं पाहून निकाल जान्हवीच्या बाजूने दिला. अविरल त्याच्या आई आणि जैविक वडिलांसोबतच श्रेयस राहील. मुलाच्या भावनिक सुरक्षिततेला कुटुंबातील अंतर्गत बंधनांपेक्षा जास्त महत्त्व आहे. कोर्टात जिंकल्यानंतर जान्हवी, श्रेयस, रिया आणि अविराल यांनी एकमेकांना मिठी मारली. जान्हवी म्हणाली, आपल्या या नात्याची नवी जाहिरात आता सगळ्या जगासमोर जाईल.